खूप आणि मोकळं झालं आहे, हलकं झालं आहे आणि खूप समाधान मिळत आहे की बाबा ज्या गोष्टी आपल्या हातून राहिल्या होत्या ते झाल्यामुळं, केल्यामुळं आणि खूप हलकं वाटत आहे, समाधान वाटत आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you madam.
आत्मवंदन मॅडम, मला पण ह्या ताई जसं सेम सांगत होत्या ना, तसंच मी पण त्यांच्या मताशी सहमत आहे. जे तुम्ही आता सलग घेतलं आम्हाला हे forgiveness चा कार्यक्रम, तर खूप छान. म्हणजे स्वतःकडून अशा खूप चुका होत होत्या अगोदर, कधी कुणाला माफ केलं जात नव्हतं, त्यामुळे किती म्हणजे वेगळे परिणाम होत होते, ते पण म्हणजे आत्ता लक्षात आलं, अगोदर काही लक्षात येत नव्हतं. आणि त्यामुळे म्हणजे माफी मागितल्याने पण बदल म्हणजे घडले, नात्यांमध्ये घडले, घरामध्ये घडले, स्वतःमध्ये घडले आणि स्वतःला ओळखता आलं. विशेष म्हणजे स्वतःला कधी माफच केलं नव्हतं ना. तर खूप खूप धन्यवाद मॅडम तुमचे पण, तुम्ही प्रात्यक्षिकच करून घेतलं म्हणजे आमच्याकडून.
हो.
तर मंगल मॅडम तुमचं आणि ग्रुपचं सर्वांचे ब्रह्मांडी ऊर्जेचं पण धन्यवाद.
कुणाला असा स्पेशल अनुभव आलाय की बाबा मला हे केल्यामुळं समजा बहिणीविषयी forgiveness केलं, तिच्याविषयी लिहिलं तर तिचा फोन आला, किंवा ती बाहेरगावी असेल तर तिने अबोला असेल तुमच्यामध्ये आणि तो अबोला तुटून फोन केलाय, बोलणं झालंय, आई-बाबांच्या बाबतीत घडलं का, असं काही प्रचिती आली का, किंवा एखादं काम झालं का पॉझिटिव्ह, कोणतंही असं. समजा मनीच्या बाबतीत तुम्ही केलं असेल तर मनीच्या बाबतीत काही झालं का, रिलेशनच्या बाबतीत तर सांगाच, पण मनीच्या बाबतीत पण काही झालं का, केलं का? मग पैशाला धन्यवाद देताना किंवा या पूर्वी ग्रेटफुल राहिलं नव्हतं म्हणून धन्यवाद देऊ शकलो नाही म्हणून तुम्ही बोलल्यानंतर नवीन वेगळा काही जॅकपॉट झाला का, असं काही जाणवतंय का, किंवा असं काही असेल तरी सांगा.
हा, मी सांगते. छाया कारंडे. मी 15 दिवस तुमचं forgiveness केला आणि तुम्ही काय करता की समोरच आरसा घेऊन बसायला लावलं तुम्ही, तर तुमचं पूर्ण सेशन मी आरशामध्ये बघत, माझ्या डोळ्यामध्ये बघत ऐकत होते. आणि त्याच्यामुळे काय होत होतं की स्वतःला माफ करणं हे झालं माझ्याकडून आणि त्याच्यामुळे मनशांती म्हणतात ना, सिच्युएशन आल्या कुठल्या पण, तर त्या सिच्युएशन मध्ये शांत राहता आलं मला. एवढं मला अगदी मनापासून पटलं की हा तुझा एखाद्या वेळेस चुकून हे पण चुकीचा रिप्लाय पण दिला गेला, पण जास्तीत जास्त शांतता आली असं मला जाणवलं. धन्यवाद मॅडम.
Thank you. आणखी कोणी बोलू शकतं का? काही बोलायचं का?
मला एक सांगायचं होतं मॅडम, म्हणजे
सांगा ना.
कसं ना, म्हणजे लहानपणी मुलीला मी काय म्हटले असेल तर त्यानुसार नाही का, म्हणजे तिला माफ केला आणि धन्यवाद दिला. तर मग म्हणजे तिला थोडंसं कधीतरी असं म्हणते की तू आई मला असं म्हणाली किंवा तू खूप रागवायची मला असं, तर त्याच्यानंतर म्हणजे सेशन सुरू असतानाच म्हणजे मी तिला धन्यवाद रोजच द्यायचे आणि माफ पण केलं असं म्हणायचे. तर मग तिचा रोज आता कंटिन्यू फोन येतो, म्हणजे फोन अगोदर पण यायचं पण आता जरा जास्तच प्रेम वाहत आहे तिच्याकडून असं जास्त जाणवलं. आणि मग मी म्हणायची तू त्या म्हणजे आता ती हॉस्टेलला राहते तर तिथून डबा घेते, त्या ज्या मावशी आहेत तर त्यांना तू म्हणत जा की तू ताई तुम्ही भाजी खूप छान केली, खूप खूप धन्यवाद. आणि तुला जे जे आवडतं, म्हटलं तुला डाळ आवडते, काय आवडतं नाही का, ते ते त्यांनी मला दिलंय आणि खूप छान, धन्यवाद म्हण. तर मग त्यानंतर तिला जे जे म्हणते ते त्या गोष्टी सगळ्या अशा, म्हणजे मला पण वाटायचं की तिला हे मिळावं ते मिळावं, तर त्या गोष्टी पण तिला त्या मिळत होत्या. हे पण जाणवलं. आणि तू कुठं चुकत असेल तर तिथं पण क्षमा माग असं वगैरे मी म्हणायचे, धन्यवाद ते. तर तिच्या बाबतीत पण असं म्हणजे घडलं गेलं हे पण मला जाणवलं त्याच्यातून. आणि मी तुम्हाला रिलेशनचं पण शेअर केलं मॅडम, की जरा माझ्या जावेसंदर्भात थोडंसं झालं होतं. तर आता म्हणजे इकडं फिरायला आले ते चारधाम, तर म्हणजे ती एवढी छान बोलली माझ्याशी स्वतःहून, म्हणजे स्वतःहूनच बोलली, म्हणजे मी पण बोलले पण ती पण छान बोलली माझ्याशी. तर खूप खूप धन्यवाद मॅडम तुमचे पण. म्हणजे हे खरंच घडतंय, म्हणजे हे मला प्रत्यक्ष अनुभूतीच आली त्याची. एवढं होतं. बाकीचं म्हणजे बाकीच्या सर्वांची मी माफी वगैरे मागितली, पण ह्या बाबतीत मला छान जाणवलं.
Thank you, thank you so much.
Madam मला बोलायचं.
हा मॅडम, मगाशी मी विसरले, व्हिडिओ कोणी ऑन करू शकतं का? मॅडम तुम्ही व्हिडिओ ऑन करून बोलू शकता का मुक्ता मॅडम?
बाहेर आहे माझं. हो.
बोला.
हॅलो.
हा हा.
<clears throat> मी सध्या जरा बाहेर आहे, तिथंच बसून ध्यान केलं होतं. आणि मी इकडे आले, मला माझा अनुभव सांगायचा होता. माझा भाऊ मला एक 10 वर्ष तरी झालं बोलत नाही, पण हे तुमचा कार्यक्रम केल्यावर मी त्याला फोन केला. त्याने आधी दोनदा तीनदा फोन उचलला नाही, पण चौथ्या वेळेस उचलला आणि तो मला बोलला. मला इतकं खूप छान वाटतंय. मी त्याची माफी बी मागितली आणि त्याला धन्यवाद बी दिले. आणि तो माझ्या आईशी बोलत नाही तो, तर माझी इच्छा आहे आता त्याला की मी आईला घेऊन आले इथं.
वा वा.
त्याला गीत बोलवते त्याला.
तुम्ही जसं केलं तसं तुम्ही व्हिज्युअलाइज करायचं, बोलायचं.
हे तुमचा कार्यक्रमामुळे मला खूप छान असं करता आलं त्याचं. हो, इमॅजिन करते मी, मला तो बोलत आहे, स्वतःहून फोन करत आहे. हे सगळं मी 3-4 महिने झाले करते. मग त्याचा अनुभव आला मला. म्हणून तुमचे खूप खूप धन्यवाद.
खूप छान मॅडम.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणखी कोणाला बोलायचंय? कुणाला काहीच अनुभव आले नाही का?
खूप अनुभव आले मॅडम, खूप सांगाल तेवढं थोडंच असतं. आणि आता तुम्ही आजच्या कार्यक्रमात सांगताना नंदेबद्दल बोलला, खरं तसंच असतं. आपण म्हटलेलं नसतं, काय मागितलेलं नसतं आणि बोलत नसतो, पण त्यांनी असं केलं पाहिजे, त्यांनी तसं केलं पाहिजे आपल्याशी, ते असेच वागतात, हे असं हे झालं आणि खरोखर डोळ्यातून पाणी आलं. म्हणजे त्याच वेळी आपल्या असं म्हणजे वाटलं की आपण किती विचार करतो विचित्र, आपण म्हणजे प्रत्यक्ष न बोलता न सांगता अपेक्षा किती ठेवतो, ते चुकतं आपलं. मग त्यासाठी काय केलं पाहिजे, तर आपण बोललं पाहिजे, ओपन झालं पाहिजे, मग ते आपल्याला मिळणार असतं, ते कळलं.
अशानेच तर आपले विचार कमी होणार आहेत.
Thank you madam. खूप खूप गोष्टी अशा असतात की
अवेअरनेस मध्ये राहून जर आपण बरोबर.
खूप खूप गोष्टी अशा आहेत की आपण त्या म्हणजे आपल्या आपल्या मनानेच आपण ते ठरवत असतो. तसं तर काही नसतं, असतं का नसतं माहित पण नाही, पण आपण ठरवतो तसं. आणि मग तसं वाटतं की आपल्याकडे अशी बघते ना, तिची नजरच नाही आपल्याकडे चांगली, तिच्या मनात आपल्याबद्दल काहीतरी पाप आहे, बघा ना बघा ना कशी बघते, आपणच म्हणतो. प्रत्यक्ष तसं काय नसतं, ते आपल्या मनाचे खेळ असतात. म्हणून मन साफ करणं आणि आपले विचार चांगले ठेवणं हे सगळ्यात गरजेचं असतं. forgiveness म्हणजे काय असतं, हे माफ करणं. माफ करणं म्हणजे आपण मनातले विचार काढून टाकणं, जे निगेटिव्ह आहे ते बाजूला सारून आरसा चांगला ठेवून जर आपण स्वतःला जसं बघतो तसं विचार आपले बघितले तर खरंच सर्व छान आहे, सगळा आनंदच आहे. आपण घ्यायचा आहे तो आपल्यावर अवलंबून असतो. Thank you, thank you, thank you.
धन्यवाद मॅडम. धन्यवाद. अजून कोणी बोलू इच्छित?
आत्मवंदन मॅडम. मी
मॅडम व्हिडिओ ओपन करू शकता.
2 मिनिट.
आत्मवंदन मॅडम. 15 दिवसाचा हा forgivenessचा कार्यक्रम खूपच छान झाला आणि प्रत्येक नात्यामध्ये नात्याची जी उकल असते ती तुम्ही हळुवारपणे गुंता सोडून खूप छान प्रकारे सगळ्यांना सांगितली. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही जे दुसऱ्याचे अनुभव सांगण्यापेक्षा स्वतःचे अनुभव प्रत्येक नात्यामध्ये सांगत होता, त्याच्यामुळे अगदी मनाला खूप असं म्हणजे बिंबत होतं ते. मुलीच्या बाबतीतलं झालं, नंदेच्या बाबतीतलं झालं, सासू सासऱ्यांच्या बाबतीत झालं. म्हणजे असे आयुष्यामध्ये नाते असतात की काय म्हणतात ते, काही नाते असे असतात की ते हेच करता येत नाहीत आपल्याला, म्हणजे स्वीकारावेच लागतात. अगदी क्षमा असू करावे तर लागतच आहे, पण हे स्वीकारल्यामुळं खूप छान असं शांतता वाटते. आणि आता ज्या मॅडम म्हणाल्या की क्षमा त्यांना तसं वाटतं, असा हा आपला मनाचा भाव आहे, पण मनाची तटस्थता ठेवली तर खूप समाधान वाटतं. म्हणजे हा प्रश्नच येत नाही की तो माझ्याकडे बघतो अशा ह्यानी बघतो किंवा न बघतो. आपण तटस्थ आहे, त्याच्यामुळे त्याचा विचार काही असो आपल्या मनामध्ये हे विचारच येत नाहीत बिलकुल. जो असेल जसं जसं असेल त्याचं तसं मी आहे तसं आहे. म्हणजे आता आपल्याला हे सगळं समजतंय, त्याच्यामुळे आपण खूप तटस्थतेने राहायला शिकले म्हणजे मी तरी. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे मला असं वाटतं की आपण आता हे ज्ञान घेतो करतो, तर हा आता इथून पुढं आपल्या मनामध्ये हा प्रश्नच येणार नाही की बाबा आपण हे फार महत्वाचं आहे. कुठल्याही बाबतीमध्ये पॉझिटिव्ह विचार येतो आपल्या मनामध्ये सारखं, हे फार महत्वाचं आहे. आणि मला एक रिक्वेस्ट करायची होती मॅडम, जे काही असे गुंतागुंतीचे जे आता नाते झाले ते थोडंसं जर तुम्ही व्हिडिओ शेअर केला तर आपण म्हणजे सारखं तो एखाद्या वेळेस नाही बाबा आपल्याला करमलं नाही किंवा काहीतरी असं वाटलं केलं किंवा आपण कुठेतरी कळत न कळत जेव्हा आपल्याकडून चूक झाली तर आपण हा व्हिडिओ ऐकून स्वतः स्वतः मनाला समाधान देऊ शकतो की बाबा हा ठीक आहे, आता हे खूप 10 एक 2-3 महिन्यापूर्वी मॅडमनी सांगितलं होतं आपल्याला, आपण आता हे करू शकू असं मला वाटतं. तर तेवढं प्लीज तुम्ही थोडंसं जरा 2-3 व्हिडिओ
100%.
शेअर केले तर म्हणजे टाकले तर बरं होईल असं मला वाटतं पर्सनली. म्हणजे हा, कारण पर्सनली कसं आहे, मी घरामध्ये सगळ्यामध्ये छोटी आहे, पण मोठ्या बाबतीतले व्हिडिओ तर खूप महत्वाचे आहेत. होतं कधीतरी चूक आपल्या मनातून, मग ते आपण थोडंसं ऐकून तरी स्वतः स्वतःला समाधान देऊ शकतो. आणि खूपच छान झाला मॅडम कार्यक्रम, हा खूपच छान झाला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you. पुन्हा एकदा तुमची सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करते की मी ते बरेचसे व्हिडिओ शेअर करू नाही शकले. लॅपटॉपचा थोडासा प्रॉब्लेम होता आणि व्हिडिओ आपले थोडेसे मोठे झाले. कार्यक्रम 4:30 ते 5:30, पण एकही दिवस आपल्याला 6च्या अगोदर आपला प्रोग्राम झाला नाही. त्यामुळं ते व्हिडिओ मोठे झाले आणि मला ते शेअर करायला जमलं नाही. तर मी अजून ते शिकतेच आहे. रोज वेगळ्या वेगळ्या त्याच्यामध्ये थोडे थोडे कंक्लुजन येतात. तर मग काल कम्प्युटर लॅपटॉपला मी त्याच्या डॉक्टरकडे दिलं होतं. आज तो डॉक्टर व्यवस्थित करून त्यांनी काल केले ते सगळं. आज 100% सगळं तुम्हाला भेटणार आहे. मॅडमला काल एक व्हिडिओ पाठवलाय, म्हणून आज मला कळलं, शेवटच्या दिवशी कळलं, थोडे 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 व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचे. म्हणजे 2-3 वेळा मी स्टॉप केलं, 2-3 वेळा पुन्हा चालू केलं. तर आपल्याला तर नक्कीच हे मिळून जाईल. आणि thank you so much. खरंच तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपल्या ग्रुप एनर्जीमुळे आपण बऱ्याच काही गोष्टी करतोय, करू शकतोय. सुरुवातीला मला जाणवायचं, मी जेव्हा मॅडमला कमिट केलं होतं मला forgiveness चा प्रोग्राम घ्यायचा, तेव्हा हवेत जाऊन असं बोलले असं वाटायला लागलं होतं. नंतर जेव्हा कार्यक्रम आता ठरलाय, मॅडमनी सगळं तयार केलंय, मॅडम बघा कशात ना प्रॉम्प्ट येते एकदम, म्हणजे हॅट्स ऑफ. त्यांनी बोललेलं लक्षात राहतं, त्यांच्याकडे लिहिलेलं असतं. लगेच त्याचं पॅम्पलेट वगैरे काय म्हणतात ना, फ्लायर वगैरे तयार करून ग्रुपवर पाठवून, ग्रुप तयार करून, सगळ्यांना ऍड करून, सगळं हे करून मॅडमनी केलं. पण तोपर्यंत तरी पण माझी तयारी नव्हती झाली, अरे कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि जेव्हा हा प्रोग्राम घ्यायला सुरुवात, आधी 2 दिवस मला पगाराची कामं होती, मी पगाराचं काम करते, पगार झाल्यावर करील, आज हे करील, मग हे करील. मग शेवटी आदल्या दिवशी सगळी पुस्तकं जवळ घेतली, 11-12 वाजेपर्यंत लिहिलं बरेचसे पॉइंट, मग सुरुवात केली. तेव्हापासून रेग्युलर रोजच्या रोजच्या विषयावर लिहायला सुरुवात केली. जेव्हा मी लिहिले तेव्हा मी बोलू शकले. पहाटे लवकर 3 वाजताच उठून मी रोज बराच लिखाण काम केलं आणि बोलले पण, पण माझ्या पण गोष्टी क्लिअर होणं गरजेचं होतं असं मला वाटलं. मग छानच वाटलं आणि खूप छान असा प्रोग्राम झाला, तुम्हा सर्वांमुळे झाला, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. आणखी कोण बोलू इच्छितं?
धन्यवाद, धन्यवाद मनीषा मॅडम. खूप छान ध्यान लागलं होतं मला, ध्यान सोडावंसं वाटत नव्हतं.
हो, मला पण तसंच झालेलं, पण मग बऱ्याच लिहिलं आपल्या पुढं होईल.
तर पाठवेल ग्रुपवरती किंवा तुमच्याशी बोलेल. अतिशय उत्कृष्ट रीतीने हा प्रोग्राम झाला आणि आपल्या ग्रुप एनर्जीला ही धन्यवाद, मंगल मॅडमना धन्यवाद. तुम्ही खूप हळुवारपणे सर्व नात्यातला गुंता सोडवलात आणि एक चांगली प्रचिती सर्वांना त्यामुळे मिळाली. एक उत्कृष्ट असा आपला एक vihangam तर्फे हा कार्यक्रम झालेला आहे. मंगल मॅडमनाही धन्यवाद.
मी नंतर शेअर करेल माझे अनुभव. हां.
नक्की. खूप खूप धन्यवाद. चालेल, आता सर्वांनी कोणाला बोलायचंय का अजून? नाहीतर मग आपण मीटिंग एंड करूया. वेळ असेल तर लिहा, काही लिहायचं असेल तर लिहा, gratitude लिहा. आता forgiveness तर बऱ्यापैकी आपण सगळ्या नात्यांना केले, सगळ्या गोष्टींना पण केले. आता अलर्ट राहून ज्या ज्या गोष्टी अनुभवाला येतील किंवा काही घडलंच, तटस्थ राहून ऍक्सेप्ट करून माफ करायचं, सोडून द्यायचं आणि पुढे चालायचं. आणि अवेअरनेसमध्ये राहून आपल्याला स्वतःला पुढच्या जर्नीमध्ये घेऊन जायचं आणि मॅडमला दाखवून द्यायचं की आपण खरोखर बऱ्याच गोष्टींमध्ये आपण चेंजेस केले. तर सर्वांनी लिहिलेलं जर्नल नक्की मला पाठवा. Thank you so much सर्वांचे. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
खूप खूप धन्यवाद मॅडम.